नमस्कार, न्यूज नाईन्टीन नेशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नंदुरबार जिल्ह्यात शहादा तालुक्यातील तिखोरा पुलाचे काम सुरू असल्यामुळे प्रवाशांना आपला जीव धोक्यात टाकत गोमाई नदी पात्रातून वाहने काढावी लागत होती. त्यामुळे प्रवासी व नागरिक संबंधित बांधकाम विभागाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करीत होते. त्या अनुषंगाने न्यूज नाईन्टीन नेशनवर बातमी लावून धरत झोपेचे सोंग घेऊन बसलेल्या संबंधित बांधकाम विभागाला जागे करण्याचा प्रयत्न केला. पर्यायी रस्ता उपलब्ध करून देणे हे त्या संबंधित विभागाची जबाबदारी असते, परंतु त्यांनी आपल्या कामात निष्काळजीपणा दाखवत प्रवाशांचा जीवाशी खेळ सुरू ठेवला होता. संबंधित बांधकाम विभागाने न्यूज नाईन्टीन नेशनचा बातमीचा धसका घेत प्रवाशांना त्वरित पर्यायी रस्ता तयार करून दिला. नागरिकांना आपला जीव धोक्यात टाकत नदीच्या पाण्यातून वाहने चालवावी लागत आहेत, तरी संबंधित बांधकाम विभागाने पर्यायी रस्ता उपलब्ध करून देणे बंधनकारक असतानाही त्यांनी तसे केले नसून नागरिकांचा व प्रवाशांचा जीवाशी खेळ केला जात आहे. अशा परिस्थितीत एखाद्या नागरिकाचा जीव गेल्यास त्याला कोण जबाबदार असेल, असा प्रश्न नागरिकांकडून विचारला जात. अशाच नवनवीन बातम्या व अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या न्यूज नाईन्टीन नेशन चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.